नमस्कार मंडळी, मी स्मिता. काल मी बहिणीकडे गावाला गेले होते. मग सगळ्यांचं ठरलं तर मग नॉनव्हेज खायला जायचं. गेलो बरं का, आणि भरपूर नॉनव्हेज खाल्लं, कारण श्रावण 22ला संपला, 23ला लगेच भरपूर नॉनव्हेज खाल्लं, अगदी मनसोक्त. खूप गप्पा मारल्या, खूप मजा केली बरं का. पण सकाळी नॉनव्हेज खाल्ल्यानंतर आता मी डायबेटिकची बाई बरं का, संध्याकाळी मी जेवणार नाही असं सांगितलं. सगळ्यांची कितीही एन्जॉयमेंट चालली असली तरी मी मात्र एक घासही काही खाल्ला नाही, फक्त हर्बल टी प्याले. सगळ्यांना ते नवल वाटत होतं, पण माझी शुगर एकदम नॉर्मल आलेली, जरी मी गोळी खायला विसरले होते तरी हो. आणि त्यामुळे सगळी मजा आली.